शुभ सकाळ. सकाळी सकाळी खूप घाई गडबड असते कामाची. तर बघा, दुधावरची साय काढून घेते. एका डब्यामध्ये साय साचून ठेवली मी. आणि घरच्याच गाय म्हशीचं जे दूध आहे ना ते आमचं घरच्याच म्हशीचं आहे. तर छान अशी जाडसर साय येते दुधावरती, मग ती एका डब्यामध्ये ना साठवून ठेवते मी आणि त्यानंतरच मग तूप बनवते. तर चार पाच दिवसामध्ये हा एवढा डबा आहे ना तर हा साचून जातो साईने आणि त्यानंतर मग मी दूध ब सॉरी तूप बनवत असते. तर अशा पद्धतीने. आणि सकाळी सकाळी म्हणजे चहाची गडबड होती, तर चहा करायचा होता मला, तर दूध तापवायचं होतं ना, त्यासाठी मग साय काढून घेतली, दूध तापायला ठेवलं साय काढल्यानंतर. आणि इकडे चहा पण उकळतोय. तर चहा माझ्या एकटीसाठीच ठेवला आहे, बाकी सर्व झोपलेले, मी एकटीच उठलेली होती. तर माझं घरातलं सर्व आवरलं होतं, बाहेरची झाडलोट वगैरे सर्व आवरलं होतं आणि आता चहाच घ्यायचा होता. त्यानंतर स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकासाठी मी आता जे आपण तुरी आहे ना ते भिजत ठेवल्या होत्या रात्री, थोडंसं कोमं पाणी केलं होतं आणि त्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. छान तुरी भिजल्या आहे. तर आता आहे ना तुरी आपल्याला कुकरला लावायच्या आहे, तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी ना तुरींमध्ये मी पाणी टाकलं आहे, तुरी बुडतील इतपत, आणि मीठ टाकलं आहे, कारण मिठानं आहे ना थोडंसे चव छान येते. आणि कुकरला लावून देते, शिट्ट्या करून घेते दोन तीन. आणि इथं पातेल्यात आहे ना तर थोड्याशा तुरी कुच्चीर राहिलेले आहे. आता कुकर आहे ना गॅसवरती ठेवून हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
गॅसवरती ठेवून आहे ना चार शिट्ट्या करून घेते, त्यानंतरच भाजीला फोडणी.
आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. आता सात वाजले, सात वाजता व्हिडिओला सुरुवात झाली. आज मी तुम्हाला तुरीच्या दा जे दाणे असतात ना त्याची उसळ बनवून दाखवणार आहे. तर कशा पद्धतीने भाजी बनवून दाखवणार आहे ही तुम्हाला ह्या व्हिडिओमधून बघायला भेटेल. आणि दिवसभर मी आज काय काय करणार आहे ते तुमच्या संग शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या आहे आणि उसळ पण एकदम छान अशी शिजली आहे, मऊसूत झाली आहे. तर आता आपण फोडणी देण्यासाठी घेऊ. तर एक पॅन घेतला आहे मी, गरम केला आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल थोडंसं कोमं झालं, म्हणजे एवढं खास तापलं नव्हतं, तर आता तेल चांगलं तापलं आहे. त्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता टाकला आहे, ते चांगलं तळून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकायची, ते पण तळून घ्यायचं चांगलं. चांगलं तेल तापलं आहे, नाही गॅस पण कमी करते मी थोडासा, नाहीतर जळून जाईल. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आहे. आणि मी घरीच लाल तिखट बनवलं आहे आणि आमचं लाल तिखट आणि काळा तिखट खूप छान झालं आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा, मी व्हॉट्सअप नंबर देते आहे. तर त्यानंतर आहे ना त मस्त असं तळून झालं आहे. त्यानंतर आपण उसळ जी शिजवलेली होती ना ती टाकली आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे घट्टसर रस्सा आहे त्याचा, भरपूर पाणी टाकायची काही एवढी गरज नाही, पण आम्हाला सहा लोकांसाठी बनवायचं आहे ना त्यामुळं. त्यानंतर थोडेसे आहे ना उसळ मी बाकी ठेवली होती आणि आता मिक्सरमधून काढून घेते, पेस्ट बनवते आहे त्याची. त्यानंतर आहे ना पेस्ट बनवून झाल्यानंतर आपल्या भाजीला जी उकळी येते त्यामध्ये टाकून द्यायची आहे. म्हणजे ना आपल्या भाजीला अजून घट्टसरपणा येतो. आणि गावाकडे अशाच पद्धतीने ही उसळ तुरीची उसळ केली जाते. तर त्याप्रमाणेच आम्ही पण करतो, कारण आमच्या आजी आणि सासूबाई अशाच पद्धतीने करतात, त्यामुळे मी पण तशाच पद्धतीने करते. त्यानंतर आहे ना चांगली उकळी येऊ द्यायची, पाच एक मिनटं उकळून द्यायची. आणि थोडीशी कोथिंबीर आहे माझ्याकडं, ती टाकते मी. आता मळ्यात एवढी कोथिंबीर पण राहिली नाही आहे आणि बाजारमधून काय आणली नाही, मग थोडीशीच होती ना तीच टाकली आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि दहा एक मिनटं आहे ना भाजी चांगली उकळू द्यायची. आधी अगोदर आपण शिट्टी करून घेतली त्यामुळं काही एवढी जास्त शिजवायची गरज नाही, पण त्याचा आरक चांगला उतरतो, त्यामुळे आहे ना पाच एक मिनटं चांगली शिजू देऊ आपण. आणि अशाच पद्धतीने तुम्हीही करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल तुरीची उसळ. तर बघा मस्त असा कट पण आला आहे, छान असा घट्ट घट्टसर रस्सा झाला आहे. आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण नाही वापरला आहे आणि दुसरं कोणतंच म म्हणजे घरगुतीच मसाले वापरले आणि पीठ वगैरे वापरलं नाही, नाही तर काही वेळेस आहे ना बेसन पीठ पण वापरावं लागतं ना, तर तसं काही वापरलं नाही आहे. मस्त अशी भाजी झाली आहे. तर मी आहे ना सकाळी थोडेसे हरभरे भिजत टाकले होते, तर हे बघा तर मस्त असे छान भिजले. तर मी आता हे ना काढून घेते पाण्यामधून आणि वाळत घालते. डाळीसाठी हरभरे वा भिजत टाकले होते मी हे. तर ते माझ्यासोबत आहे ना ते आमच्या मुक्ता अक्का आहे, त्या पण मला मदत करताय थोड्याशा, तर भा हरभरे उपसायला. तर त्या आल्या होत्या आज आजीला भेटायला ना, तर मला मदत करू लागू राहिल्या थोड्याशा. तर हरभरे उपसून घ्यायचे आणि त्यानंतर आहे ना मला दवाखान्यात जायचं आहे माझ्यासाठीच, त्यामुळे आहे ना पटपट काम आवरून घेते. दवाखान्यात माझा म्हणजे मणक्याचा त्रास आहे ना मला, त्यामुळं मला दवाखान्यात जायचं होतं, म्हणून त्या मुक्ता अक्का पण मला मदत करू लागत होत्या, कारण भरपूर असे भिजून गेले होते हरभरे. आठवणच राहिली नव्हती सकाळी लवकर काढायची, तर मग घरामध्ये काम होतं त्यामुळं कामाच्या याच्यात लक्षातच नाही राहिलं. तर जास्त भिजून गेले. मग त्या अक्का म्हणे मी पण तुला उपसू लागते, तर दोघीं मिळून पटपट उपशीत होतो. आजी पण तिकडे शेंगा नीट करत होत्या, त्यांनी पण शेंगा फोडल्या होत्या ना, भुईमुंगाच्या शेंगा फोडल्या होत्या, त्या पण नीट करत होत्या त्या. आणि आम्ही पण दोघीजणी हरभरे उपसून घेत होतो. तर सर्व हरभरे उपसून घेतोय आता आणि त्यानंतर आहे ना वाळत घालतोय. तर आज पण घ मळ्यात काही एवढं काम नव्हतं खास, तर घरातच म्हणजे घरातलेच कामं होते. तर म्हटलं परत मळ्यातले जर कामं चालू झाले तर मग हे डाळीचं काम मागं राहून जाईल आणि करता येणार नाही, त्यामुळे ना हरभरे भिजत घालून दिले. सफेद हरभरे पण भिजत घालून दिले होते, ते पण भिजले होते आणि वाळत घालून दिले ते अगोदर. त्यानंतर हे भिजलेले हरभरे ना हे काढून घेते. मग ये कागद आथरून दिलेला आहे मी गेट म्हणजे गोठ्याजवळ, तर तिथंच हे पण हरभरे ना वाळत घालून द्यायचे. तर ऊन पण छान पडलं आहे, दोन दिवसाच्या उन्हामध्ये मस्त असे कडक वाळून जातील, म्हणजे आपल्याला डाळ बनवता येईल. तर हे बघा आमचा बट्टूराज कसा पाहतोय ना. तर हे बघा इथं कागद आथरून दिला आहे. तर इथं मी ना आता सर्व हरभरे ना उपसून घेतलेले ते इथं वाळत घालून देते. म्हणजे मला पण दोन वाजता बोलवलं होतं ना डॉक्टरनी, तोपर्यंत जायचं होतं.
तर बघा मस्त असे वाळत घालते, एकदम पातळ करून वाळत घालायचे, म्हणजे दोन तीन दोन दिवसात चांगले वाळून जातात, ऊन पण कडक होतं ना. तर चला आता पटकन हरभरे वाळत घालून घेते आणि दवाखान्यात जाऊन येते आणि परत तुमच्याशी बोलते. आता डायरेक्ट संध्याकाळीच भेटते तुम्हाला, तोपर्यंत बाय. तर बघा संध्याकाळचे सहा वाजले, आता सहा वाजता व्हिडिओला सुरुवात केली परत आणि बराच वेळ झाला आम्हाला दवाखान्यातून यायला, साडेपाच वाजले होते तेव्हाच आम्ही दवाखान्यातून आलो आणि गर्दी पण खूप होती, त्यामुळे ना भरपूर उशीर लागला. आणि तिथं काही मी काही शूट घेतलं नाही कारण गर्दी खूप होती आणि बरोबर वाटलं नाही मला घ्यायला, त्यामुळं मी काही शूट घेतलं नाही तिथलं. डायरेक्ट घरी आल्यानंतरच तुमच्या संग बोलते आहे. आज आहे ना खिचडी करायची आहे, तर सगळ्यांनीच सांगितलं का आज खिचडी बनव म्हणून, काही एवढी भूक नाही आहे, दुपारीचे जेवण आहे ना चांगले झाले होते, त्यामुळं आता काही संध्याकाळी एवढी भूक नव्हती, त्यामुळं खिचडीच करायची होती. तर रेशनच्या तांदळाची खिचडी बनवते मी. तांदूळ निवडून घेतले आणि कांदा कापून घेते. तर आजीने सांगितलं का टमॅटो काय घालू नको, आजीला टमॅटो चालत नाही, त्यामुळं टमॅटो काय घालायचं नाही.
आणि एकदम आहे ना साध्या सिंपल पद्धतीनंच खिचडी बनवते मी, काही जास्त काही मटेरियल घाल घालत नाही आहे, एकदम साधी करते. तर कांदा कापून घेते सुरुवातीला आणि त्यानंतर आहे ना लसूण सोलून घेतला आहे मी, तो अर्धवट असा ठेचून घेते मी. छोटासा असा खलबत्ता घेतला आहे मसाला ए सॉरी लसूण ठेचायला, तर हा अशा प्रकारे. तर यामध्ये ना लसूण चांगला ठेचला जातो आणि थोडीशी छोटीशीच मुसळी त्याला, तर भारी ठेचला जातो आणि तिथले तिथंच घ्यायला भारी वाटतं, म्हणजे लसूण ठेचून झाला का लगेच ठेवून द्यायला खूप छान वाटतो. आणि लसूण पण त्याच्यामध्ये पटकन ठेचतो असं चिन्या मातीचा.
तर आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या दोन तीन ताई आहे खूप छान अशा कमेंट करत असतात, त्यांची कमेंट जर आली नाही ना तर मला पण करमत नाही. दररोज नीतिनियमाने त्या ताई कमेंट करत असतात, त्यांचं मी नाव काही घेत नाही. तर चला आता आहे ना खिचडीला सुरुवात करून घेते मी. लसूण पण छान असा ठेचून झाला आहे. तर कुकर ठेवलं आहे, कुकरमध्ये दोन पळ्या तेल टाकलं आहे, तेल चांगलं तापलं आहे. तेल तापल्यानंतर जिरे मोहरी टाकली मी, ती पण चांगली तळून घेतली आणि त्यानंतर ठेचलेला लसूण टाकला. आणि मी ना घरगुती मसाला केला आहे, काळा मसाला खूप छान झाला आहे. आणि त्याच मसाल्याची ना सुरुवातीला आता खिचडी करते आहे मी. वांग्याची भाजी बनवली होती, सगळ्यांना खूप असा आवडला आहे. तर आता आज आहे ना खिचडी बनवून बघते त्याचीवाली क तर खिचडी कशी होती ती, तर चवीला पण खूप छान झाला आहे. एक म्हणजे तिखट पण नाही आहे आणि फिक्का पण नाही, एकदम मापात आणि खूप छान झाला आहे. तरी पण खूप छान येते त्या मसाल्याची. तर आता आहे ना कांदा म्हणजे लसूण आणि ते तळून झालं आहे, कांदा तळून घेते मी, परतून घेते चांगला. तर कांदा परतायला टाकला आहे, उभाच कापून घेतला आहे मी, बारीक काय कापला नाही कारण मला उभाच कांदा आवडतो खिचडीमध्ये आणि माझ्या मुलांना पण अशीच खिचडी आवडते. तर रेशनच्या तांदळाची खिचडी ना खूप छान होते. तर आता आहे ना
कांदा चांगला परतून घेते मी आणि साईडला दूध पण तापायला ठेवलं आहे, दूध पण चांगलं तापलं आहे. आणि खिचडीमध्ये ना अद्रक किसून टाकते. किसून जर टाकलं ना त्याचं लवकर पाणी होतं आणि छान चव लागते त्याचीवाली. तर आता किसून टाकते अद्रक. तर त्यानंतर बाकीचा मसाला टाकते. तर थोडेसे शेंगदाणे आणि सोयाबीन वडी ती पण टाकते मी याच्यामध्ये. कांदा परतल्यानंतर सोयाबीन वडी पण खूप छान लागते याच्या खिचडीमध्ये. तर शेंगदाणे पण टाकले आणि सोयाबीन वडी पण टाकली. तर आता आहे ना हे दोन्ही पण चांगले तळून घेते. त्यानंतर मग मसाले टाकते. खूप छान असं खिचडी केल्यानंतर आहे ना घरामध्ये खूप छान असा वास दरवळत होता, खूप छान मसाला झाला आहे. तर चला आता आहे ना खिच व्हिडिओची एंडिंग पण मी इथंच करणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.